मी साहेब बाबांच्या दर्शनासाठी मंत्री असो किंवा नसो लहानपणापासून येत असतो तुम्ही सुद्धा नव्हता तिकडे तेव्हापासून येतोय त्यामुळे ठीक आहे काही स्थान असे असतात की तिथे असं नेहमी असं वाटतं की आपण नतमस्तक व्हावं आणि म्हणून मी आलो साहजिकच आहे नवीन एखादी जबाबदारी जर आपल्याला मिळाली तर त्या जबाबदारीमध्ये चांगलं यश मिळावं आणि जनतेचं आपल्याला काही ना काहीतरी आपली सेवा करता यावी त्यासाठी सुद्धा आपण या अशा स्थानांवर साईबाबांच्या चरणावर डोकं ठेवून आशीर्वाद मागत असतो मंत्रिपदाचं स्थानही महत्त्वाचं असतं तुम्ही त्याचा उल्लेख केला सगळ्यात महत्वाचं स्थान जे आहे हे कार्यकर्त्याचं आहे सामाजिक सेवकाचं आहे बाकी मग काय खासदार आमदार मंत्री ते होतच असतात गुरुसाहेब साहेब आता काय आहे मिळालं आहे पुढचं काय विजन आहे आता तुमच्याकडून अनेक कामं झालेली आहे मात्र आता पुढचं काय एक विजन असेच काम का, का, आने आने काम करणार ना आणि अनेक कामं जे आहेत आम्ही आमच्या मनाने करत असतो की कुठे एअरपोर्ट पाहिजे का कुठे बोट क्लब पाहिजे की कुठे आणखी सिनेक ट्रॉली पाहिजे कुठे काय आणि अनेक कामं जे आहेत तुम्ही किंवा इथे जनता जे आहे कार्यकर्ते सुचवत असतात की हे केलं चांगलं असेल सुद्धा सूचनांचं आपल्याला त्याप्रमाणे काम करावं लागतं सगळी ते मंत्री झालं म्हणजे त्याला सगळी सगळी सक्कल असते असं नाही तो सुद्धा सामान्य माणूसच असतो दहा पंधरा दिवसापूर्वी तुम्ही म्हंटल की मी कुठं मंत्री आहे तेव्हा ऐकलं तुमचं आणि असं मी म्हणतो म्हणजे मंत्री, <laughs> मंत्री नसताना सुद्धा आलो होते तुम्हाला माहिती आहे बरोबर तेच तर म्हणतोय नाशिक नाशिक पालकमंत्रीचा जो मुद्दा आहे का पालकमंत्र्यांबद्दल जे आहे मी काल पण सांगितलं वादविवाद काही वाढवण्याचं काही कारण नाही शेवटी पालकमंत्री वगैरे होऊन करायचं काय असतं लोकांची सेवाच करायची आहे ना कामच हो, करायचे ना, ना ते असं सुद्धा मी करू शकतो ना तुम्ही ते काय सांगाल आणि योग्य असेल योग्य ठिकाणी तिथे जोर लावून काम करू शकतो त्यामुळे त्या मंत्री तो पालकमंत्री पदाचा वाद जो आहे त्या वादात मला अजिबात पडायचं नाही ते मुख्यमंत्री पाहून घेतील उपमुख्यमंत्री पाहून घेतील काय करायचं जे आहे जी जी मला सुचवली तेच त्या कामाचा रेटा मी लावणार साहेब गोरगरीबी बाजारात पण झाले असं आहे ना की याच्यासाठी जे आहे आपल्या राज्यामध्ये चोपन्न हजार रेशनिंगची दुकान आहेत अख्ख्या राज्यात काण्याकोपऱ्यात आपण करोना काळामध्ये सुद्धा सगळे घरात बसले असताना आमचे जे अमाल बांधव आहेत आमचे जे ड्रायव्हर आहेत ट्रकचे आमचे जे दुकानदार आहेत आमचे अधिकारी आहेत त्यांनी चोपन्न हजार दुकानातून वाटप केलं एक जरूर आहे काही प्रमाणामध्ये कुठे काही घोटाळे करतात पण तुम्ही आणि तिथले लोकल कार्यकर्त्यांनी काही एकाच ठिकाणी आहे का तर त्याच्यावर आपण बंधन आहोत लहान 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 ठिकाणावरून सगळं चोपन्न हजार दुकानातून जर कुठे काही दोन चार दुकानातून काही गडबड होत असेल तर आम्हाला ते मेसेज जरी केला तरी आम्ही त्याच्यावर कारवाई करतो आपण बळ देणार का मी कार्यकर्त्यांना बळ देणार आणि कार्यकर्ते आणि आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून लोकांची सेवा करणार साहेब आपण म्हणतो ना जनसेवा हीच ईश्वर सेवा साईबाबाने सुद्धा त्यांच्या आयुष्यामध्ये तेच केलं लोकांच्या आशुरुन जर पुस्तक आले तर तेवढे मोठे आपण नाही पण एक अशुरुन पुस्तक आलं तर खूप झालं ना कोर्टाने ठेवलं आहे समाधानी आता अर्थात एक तर काही गोष्ट या मागासवर्गीय मिळत नाही मिळालेल्या गोष्टी आमच्या हातातून चालल्या निसटल्या होत्या पण आम्ही सगळ्यांनी तिथे जे आहे सुप्रीम कोर्टात उभे राहिले समीर भाऊ महेश जगडेशाने वगैरे आमची चवी मंडळी दोन दिवस फडणवीसांना सांगितलं त्यांनी सहकार्य केलं तिथे इंदिराजे नरसिंग जय शंकर तुषार मेहता साहेब साहेब त्यांना आम्ही भेटलो आणि सांगितलं बाबा हे आमचं आहे तेवढं तर नक्की द्या कमी कशाला करता आम्ही चोपन्न टक्के आहोत पण आम्ही चोपन्न टक्के आम्हाला नाही दिलं ठीक आहे अर्ज दिलं तर अर्ज द्या ना भटक्या मुक्त असतील लहान आणि कोर्टाने ते ऐकलं आणि मिळालं कोर्टाने मान्य केले मात्र हे खऱ्या अर्थाने त्या सत्तावीस टक्क्यांना मिळणार आहे का ते तुमचे आमच्यावर अवलंबून आहे ना आपण देणार की नाही ते आणि कोणी चुकीचा मनुष्य घुसणार नाही हे तिथल्या जनतेनं तुम्ही पाहायचं आहे बरोबर की नाही सुप्रियाताई मंत्रिपदा शपथ घेतली काय नवीन प्रश्न आहे ते <laughs> आता ते जे आहे ते पक्षाचे सगळ्या सगळ्या पक्षाचे अध्यक्ष शरद पवारापासून तर मोदी साहेबांपर्यंत त्यांना विचार आता इथे तर काय येणार नाहीत राज्यात नाही येणार नाही त्यांना माहिती सामना करावा लागतोय आपण सरकारकडे शेतकऱ्यांना कर्जमाफी करावी यासाठी मागणी करणार आहोत मी पहिल्याच कॅबिनेटच्या मीटिंग मध्ये परवाच्या मंगळवारच्या दिवशी प्रचंड पाऊस पडतोय गरीब शेतकऱ्यांचे कांदे कचऱ्यासारखे ओढामध्ये वाहून राहिले आहेत काय तर या सगळ्या आणि ते महाराष्ट्रभर चालू आहे ह्या प्रकार केळाच्या बाबतीमध्ये द्राक्षाच्या बाबतीमध्ये सगळ्या तर आपल्याला ते मदत करायला पाहिजेच म्हणून मी आग्रह धरला आणि त्यानुसार जे आहे त्यान मुख्यमंत्री आणि त्यांनी सगळ्यांनी आदेश दिलेले आहेत या सगळ्याचं जे आहे ताबडतोब तो पंचनामे करा देखिये पॉलिटिक्स में जो है मैं दस बार जो है मंत्री पद की शपथ ले चुका हूँ तो कभी कैसे कभी कैसे जो है मंत्री पद पे आते हैं फिर निकल जाते हैं वो तो आवक जावक शुरू है हमारे चलता है अब इसके बाद चलिए